नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा आज सुप्रसिद्ध अभिनेते माननीय श्री प्रसादजी ओक यांच्या शुभ हस्ते आमदार व माननीय श्री आशुतोष दादा काळे यांच्या अध्यक्षतेखाली कृष्णाई मंगल कार्यालय कोपरगाव येथे पार पडलाय. विद्यार्थ्यांनी आपलं लक्ष विचलित होऊ न देता आपल्या ध्येयाकडे मार्गक्रमण करावं. आपल्या भारत देशाला जगात एक नंबर बनवण्याची जबाबदारी सर्व तरुणांची असून त्यासाठी सर्वांनी आपापल्या क्षेत्रात योगदान द्यावं, असं आवाहन यावेळी आमदार माननीय श्री रिपीट माननीय श्री आशुतोष दादा काळे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना केलंय. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते, विद्यार्थी, शिक्षक व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आता आपले उच्च शिक्षण परदेशात झालेले आहे, तर भारतातली शिक्षण व्यवस्था व परदेशातली शिक्षण व्यवस्था यात आपल्याला काय फरक जाणवला व भविष्यात आम्हाला देखील परदेशात जाण्याची संधी मिळाली तर आपल्या अनुभवाचा देखील आम्हाला फायदा होईल.
परंतु मला खात्री आहे, आता जे काही नवीन शैक्षणिक धोरण येत आहे त्याच्यामध्ये अजून प्रॅक्टिकल अप्रोच आपल्या शिक्षणाचा राहील, जो बाहेरच्या परदेशामध्ये त्या ठिकाणी अवलंबला जातो. तर निश्चितपणे एक चांगला बदल आपल्याकडे होतो. आपल्याही देशामध्ये तसा बदल होतोय, तर आपल्या इथे राहिलं तर आपला देश चांगल्या पद्धतीने घडेल याची मला त्या ठिकाणी आपल्याकडनं खात्री आहे.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, कोपरगाव.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.